Akole तालुक्यातील सांगवी येथे समशेरपूर गटाच्या जिल्हा परिषद सदस्या सौ सुषमाताई बाजीराव दराडे यांनी मकर संक्रांतीचं औचित्य साधत हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केले होते. हा कार्यक्रम सांगवी येथील बचत गटाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी महिलांना संबोधित करताना सुषमाताई दराडे यांनी महिला बचत गटांनी तसेच महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे, तसेच महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून उत्पादन प्रक्रिया, उद्योग व पर्यटनाच्या माध्यमातून आपला उद्योग व्यवसाय वाढवला पाहिजे. जर महिलांनी उद्योग व्यवसाय चांगल्या प्रकारे उभे केले तर त्यातून त्यांची आर्थिक प्रगती होईल आणि महिलांची आर्थिक प्रगती होईल तर निश्चितपणाने त्यांच्या कुटुंबाची आर्थिक प्रगती व विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी केले. सालाबादप्रमाणे यंदाही हा हळदी कुंकू सोहळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सांगवी गावच्या सरपंच सौ मनीषा मेंगाळ, उपसरपंच मदन डगळे, ग्रामसंघ अध्यक्ष उषा तळपे, जयश्री मेंगाळ, सुनीता तळपाडे, अश्विनी तळपाडे आणि सर्व महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर पेढेवाडी येथे ग्रामसंघाचे उद्घाटन सुषमाताई दराडे, बीजमाता राहीबाई पोपेरे, पंचायत समिती अधिकारी गुंजाळ साहेब, कोळी साहेब, पेंडेवाडीचे सरपंच भागवत गातवे, उपसरपंच तुकाराम कुलाळ, माजी सरपंच मंदा कुलाळ, ग्रामसेवक भाऊसाहेब सहाणे, ग्रामसंघ अध्यक्ष शर्मिला खोकले, कोषाध्यक्ष सोनाबाई गातवे, संतोषी बेंडकोळी, जनाबाई जाधव, इंदिरा खोकले, मुक्ता बेंडकोळी आणि उपस्थितांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन सौ सुषमाताई दराडे, पेढेवाडी येथील महिला बचत गटाच्या माध्यमातून करण्यात आले. या दोन्हीही कार्यक्रमाला महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.